सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी शिष्यवृत्ती, नवोदय असो किंवा इतर स्पर्धा परीक्षा असो, त्यासाठी एक परफेक्ट नियोजन या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर इयत्ता पाचवी वर्गासाठी मी हे नियोजन केलेले आहे शिष्यवृत्तीसाठी आणि हे नियोजन तुम्ही इतर स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा वापरू शकता. या ठिकाणी शिष्यवृत्ती प्रथम आपण त्याची गुणदान योजना अभ्यासलेली आहे आणि त्यानुसार हे नियोजन करण्यात आलेलं आहे. तर या पद्धतीने इयत्ता पाचवीसाठी मराठी, गणित आणि इंग्रजी बुद्धिमत्ता या चार विषयासाठी गुण आणि प्रश्न आणि परीक्षेसाठी दिला जाणारा कालावधी किंवा वेळ या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. यामध्ये सोपे प्रश्न तीस टक्के असणार आहेत, मध्यम चाळीस टक्के असणार आहेत आणि कठीण तीस टक्के. म्हणजे किमान शिष्यवृत्तीला पात्र होण्यासाठी सत्तर टक्के गुण तुम्ही सहज मिळवू शकता. ओके, तर पहा या ठिकाणी नवोदय आणि शिष्यवृत्तीसाठी मी इथं नियोजन केलेलं आहे. जुलै महिना पहिला आठवडा, या ठिकाणी मी विषय घेतलेले आहेत मराठी, गणित, इंग्रजी बुद्धिमत्ता. या ठिकाणी मी काय केलेलं आहे, मराठी आणि गणित सोमवार, मंगळवार, बुधवार आणि इंग्रजी बुद्धिमत्ता गुरुवार, शुक्रवार, शनिवार अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे आणि त्या अंतर्गत हे आठवडावाईज हे नियोजन केलेलं आहे. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार मराठी आणि गणिताचा हा, हा घटक मी अध्यापन करणार आहे आणि गुरुवार, शुक्रवार, शनिवार अंतर्गत हा घटक मी विद्यार्थ्यांना घेणार आहे. ओके, जुलै पहिला आठवडा. त्यानंतर आहे जुलै दुसरा आठवडा मध्ये हे घटक आपल्याला घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला नियोजन करणे सोपे जाईल. ओके, आणि हे आहे जुलै तिसरा व चौथा आठवडा. तिसरा आठवडा आपण स्पष्ट दाखवूयात. तिसरा आठवडा मी तुम्हाला स्क्रोल करत करत पी डी एफ स्क्रोल करत दाखवत आहे. तुम्ही योग्य ठिकाणी पॉज करून हे घटक लिहून घेऊ शकता. ओके, त्यानंतर पहा ऑगस्ट महिना, ऑगस्ट महिन्याचा पहिला आठवडा, यामध्ये मराठी, गणित, इंग्रजी बुद्धिमत्तामध्ये हे घटक मी घेतलेले आहेत. आणि हे नियोजन करीत असताना मी वि विद्यार्थ्यांना सोप्याकडून कठीणाकडे असं नियोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने काही जे घटक आहेत ते अवघड आहेत आणि त्याचा वारंवार सराव करणे गरजेचं आहे. तर हे घटक पुन्हा मी रिपीट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून त्याचा सराव आपल्याला करता येईल. आणि हे जे नियोजन आहे ते मी एक जुलै ते डिसेंबर पर्यंत घेतलेलं आहे, कारण डिसेंबरला आपली नवोदय परीक्षा होणार आहे आणि त्यानंतर आपल्याला परीक्षां प्रश्नपत्रिकांचा सराव शिष्यवृत्तीचा घ्यावा लागेल. हा सर्व विचार करून जुलै ते डिसेंबर पर्यंतचं नियोजन या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर पहा अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल, म्हणजे सहा महिन्याचं नियोजन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे सप्टेंबर. आणि या घटकानुसार व्यवस्थित जर तुम्ही नियमित विद्यार्थ्यांना हे घटक शिकविलात, त्याचा सराव घेतलात तर नक्कीच तुमचे विद्यार्थी शिष्यवृत्ती पा धारक पण होण्याची शक्यता आहे, पात्र तर शंभर टक्के होणार. परंतु या घटकानुसार नियमित तुम्हाला अध्यापन करणे, त्याचा सराव घेणे गरजेचं आहे. आणि पालकांनाही हे नियोजन द्या जेणेकरून ते घरी अभ्यास क विद्यार्थ्यांचा घेत असताना या नियोजनानुसार अभ्यास घेतील. ओके, त्यानंतर आहे ऑक्टोबर महिन्याचं नियोजन या ठिकाणी मी दाखवत आहे. तर पहा, आणि नंतर मी काय केलेलं आहे, जे घटक संपलेले आहेत किंवा गणिताचे काही घटक गरजेचं आहे वारंवार सराव करणे, ते पुन्हा पुन्हा मी रिपीट केलेले आहेत. तर पहा, इथं जेव्हा तुम्हाला आवश्यक वाटेल तिथं व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा हे नियोजन डायरेक्ट लिहूनसुद्धा घेऊ शकता. ऑक्टोबर महिना. आणि <clears throat> या पी डी एफची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर इथं नोव्हेंबर महिन्याचं नियोजन आहे. ओके, त्यानंतर आहे नोव्हेंबर दुसरा आठवडा, नोव्हेंबर तिसरा आठवडा, नोव्हेंबरचा चौथा आठवडा. तर या पद्धतीने आपल्याला <clears throat> शिष्यवृत्ती आणि नवोदयचा सराव करून घ्यायचा आहे. नवोदयला इंग्रजी नाही, त्यामुळे विद्यार्थी शिष्यवृत्तीमध्ये नवोदयचा भरपूर अभ्यास जरी झाला तर शिष्यवृत्तीमध्ये कमी गुण घेतात, त्यामुळे इंग्रजीचीही तयारी आपल्याला शिष्यवृत्तीची तयारी म्हणून घेत गेली तर नवोदय आणि शिष्यवृत्ती दोन्हीची तयारी व्यवस्थित होईल. नवोदयमध्ये गणित विषयाला जास्त भारांश आहे, तर गणिताचा जास्तीत जास्त सराव तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावा लागेल. आणि यातले काही घटक आहेत ते आपल्याला आपल्या नियमित जो अभ्यासक्रम आहे त्याच्याशी संबंधित आहे. तेव्हा जेव्हा नियमित अभ्यासक्रमातले तुम्ही घटक घेत असता तेव्हा त्यासोबत सरावात्मक ही शिष्यवृत्ती आणि नवोदयचे सराव प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही सराव घेत जावा, जेणेकरून दोन्ही घटकांचा संबंध सहसंबंध जोडत गेलात तर अभ्यास घेणं सोयीस्कर होईल. तर पहा, या ठिकाणी मी जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यामध्ये प्रश्नपत्रिकांचा सराव घेतलेला आहे, कारण आपली परीक्षा ही फेब्रुवारीमध्येच होण्याची शक्यता असते शिष्यवृत्तीची. आणि न नवोदयची मी सांगितल्याप्रमाणे डिसेंबर तेरा डिसेंबर अशी सुनिश्चित तारीख आहे.
त्यामुळे मी शक्यतो डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत संपवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर सराव घेतलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने मी तुम्हाला शिष्यवृत्तीचे एक परफेक्ट नियोजन या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो मी केलेला आहे. तर या ठिकाणी तासिकांचं मार्गदर्शन, तासिकांचं नियोजनसुद्धा आम्ही आमच्या शालेय स्तरावर केलेलं आहे. तर पहा, तासिका वार दिनांक दिलेली आहे. सोमवार गणित, गणित मी तुम्हाला म्हटल्यासारखं सोमवार मंगळवार गणित, मराठी मराठी असं घेतलेलं आहे. मार्गदर्शक शिक्षक हे असतील, परंतु दोन तास सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास असं आमचं नियोजन असतं. त्यामध्ये एका तासाला बहा आपल्या शाळेतले इतर शिक्षक मार्गदर्शन करतील आणि दुसऱ्या तासाला मात्र हेच विषय मी पुन्हा त्याचा सराव घेत असते. त्यानंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार इंग्रजी आणि बुद्धिमत्ता अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा, नियमित जो घटक मी घेते, काही वेळेला काय होतं, आपलं ट्रेनिंग असतं किंवा काहीतरी काम असतं, आपली रजा असते किंवा आपला घटक राहायचा जाऊन राहून जातो, हे आपल्याला निश्चितपणे लक्षात यावं म्हणून अशा पद्धतीचं दैनंदिन नियोजनसुद्धा मी दररोज एका ओळीत लिहित असते. कोणत्या दिवशी मी कोणता घटक शिकवलेला आहे त्याची नोंद मी अशा पद्धतीने ठेवत असते. ओके, तर या ठिकाणी एक नमुना मी इथं तुम्हाला दिलेला आहे. जे घटक आपण विद्यार्थ्याचे जे घटक एका दिवशी शिकून झाले नाहीत ते मी दुसऱ्या दिवशीसुद्धा तो घटक कव्हर करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे नोंद अशी डबल डबलसुद्धा आलेली आहे. ओके, आणि ज्या दिवशी मी रजेवर आहे किंवा ट्रेनिंगला आहे अशा दिवशी मार्गदर्शक शिक्षकांनी तो घटक जर घेतला असेल तर त्या घटक आणि त्या मार्गदर्शक शिक्षकाचं नाव आपल्याला तिथं लिहिता येईल. त्यासाठी अशा पद्धतीचे कॉलम मी केलेलं आहे. तर नियमित असं जर आपण नियोजन करत गेलो तर नेमकं आपण किती घटक शिकवलेले आहेत, किती घटक आपले उरलेले आहेत आणि काय घेणं अपेक्षित आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. त्याच पद्धतीने दर पंधरा दिवसाला किंवा महिन्याला एक सराव चाचणी घेण्याचं सुद्धा माझं नियोजन आहे. आणि ती सराव चाचणी एक पहिली सराव चाचणी आमची झालेली आहे. आता दुसरी कधी होणार ते आपण नक्कीच पाहूयात. तर अशा पद्धतीने खूप जणांचा आग्रह होता की शिष्यवृत्तीचं नियोजन कशा पद्धतीने करायचं याचा नमुना दाखवा. त्यासाठी मी केलेला नमुना दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न. Thank you.